बदलापूरहून मुंबईच्या दिशेने प्रवास करण्यासाठी एक नंबर प्लॅटफॉर्मचा वापर करावा लागतो. मात्र आता प्लॅटफॉर्म कायमस्वरूपी बंद होणार आहे. आता बदलापूरकरांना मुंबईच्या दिशेने प्रवास करण्यासाठी होम प्लॅटफॉर्मचा वापर करावा लागणार आहे. बदलापूर शहराची लोकसंख्या ही झपाट्याने वाढत आहे. बदलापूरहून मुंबईच्या दिशेने दररोज सव्वा लाख लोक प्रवास करत असतात. होम प्लॅटफॉर्म बनल्यामुळे बदलापूरकरांना लोकलमध्ये चढण्यासाठी होम प्लॅटफॉर्म तसेच एक नंबर प्लॅटफॉर्म अशा दोन्ही दरवाजांचा वापर केला जायचा. मात्र आता एक नंबर प्लॅटफॉर्म बंद झाल्याने प्रवाशांना पुन्हा तारेवरची कसरत लोकलमध्ये चढताना करावी लागणार आहे. यामुळे बदलापूरकरांची नाराजी व्यक्त केली. याबाबत खासदार कपिल पाटील यांच्या कार्यालयात भाजपा प्रवक्ते राजेंद्र घोरपडे यांनी पत्रकार परिषद घेऊन बदलापूर रेल्वे स्थानकातील एक नंबर प्लॅटफॉर्म हा सुरक्षेसाठी बंद करण्यात आला असून खासदार कपिल पाटील यांनी पस्तीस कोटी रुपये निधी रेल्वे स्थानकासाठी मंजूर करून आणला असून त्यात अकरा सरकते जिने, तीन लिफ्ट, पूर्ण रेल्वे स्थानकावर शेड तसेच बारा बारा मीटर रुंदीचे पादचारी पूल तसेच पूर्ण रेल्वे स्थानकावर शेड बनविण्यात येणार असल्याचे बदलापूरचा विकास होणार आहे. या कामासाठी एक नंबर प्लॅटफॉर्म बंद ठेवण्यात येणार असल्याचे म्हटले. दरम्यान प्रवासी संघटना एक नंबर प्लॅटफॉर्म बंद करण्यास विरोध करत असले तरी बदलापूर रेल्वे स्थानकाला प्रथमच एवढ्या मोठ्या प्रमाणात निधी मिळून विकास होत आहे. सर्वांनी सहकार्य करावे असे आवाहन भाजपातर्फे करण्यात आले.
सर्वप्रथम मी तुम्हाला अतिशय महत्त्वाची माहिती आजच्या या दिवशी तुमच्या माध्यमाच्या द्वारे रेल्वे प्रवाशांना देत आहे की होम प्लॅटफॉर्म गेले अनेक वर्ष प्रतीक्षेत होता. जागेचा अभाव, लँड ॲक्विजिशन या सगळ्या प्रश्नावरती तोडगा काढून हा होम प्लॅटफॉर्म आपण तयार केला आणि सन्माननीय केंद्रीय पंचायत राज मंत्री श्री कपिल पाटील यांच्या प्रयत्नाने हा होम प्लॅटफॉर्म जवळजवळ आता पूर्ण हो झालेला आहे आणि त्याचं लवकरच लोकार्पण करतोय. परंतु आता काल पुन्हा एकदा देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी बदलापूरकरांना एक मोठी भेट दिलेली आहे रेल्वेच्या बाबतीमध्ये की प्लॅटफॉर्म क्रमांक एक, दोन, तीन या प्लॅटफॉर्मवरती आणि होम प्लॅटफॉर्म असं मिळून जवळजवळ अकरा सरकते जिने म्हणजे एस्केलेटर आपल्याला मिळत आहेत. त्याचं काम लवकरच सुरू होत आहे. त्यानंतर या तीन प्लॅटफॉर्मवरती तीन लिफ्ट प्रवाशांना चढ उतार करण्याकरता मिळत आहेत. त्याचबरोबर दोन एफ ओ बी जे बारा बारा मीटर रुंदीचे आहेत असे दोन F O B home platform to platform क्रमांक तीन पर्यंत असे दोन एफ ओ बी मिळत आहेत. असे हे एफ ओ बी झाल्यानंतर, अकरा एस्केलेटर झाल्यानंतर आणि तीन लिफ्ट झाल्यानंतर या स्टेशनचा कायापालट होणार आहे. आणि याकरता आपले केंद्रीय मंत्री श्री कपिल पाटील यांनी सुद्धा प्रयत्न केलेले आहेत मोठ्या प्रमाणामध्ये. गेल्या अनेक वर्ष ते प्रयत्न करत होते आणि बदलापूर शहराला या सर्व कामासाठी आतापर्यंत कधी एवढा निधी मिळाला नव्हता, एवढा निधी मिळालेला आहे. आणि तो म्हणजे की जवळजवळ तीस ते पस्तीस कोटी रुपयाचा निधी बदलापूर शहराला रेल्वेच्या कामासाठी पहिल्यांदाच मिळालेला आहे. आणि ही सगळी गोष्ट, या सगळ्या जे काही गोष्टी आहेत ज्याच्यावरती चर्चा चालू आहे, तर या विकास कामावरती आपण चर्चा करायला पाहिजे. माझं असं मत होतं की आपण पत्रकार सुद्धा जेव्हा एखादी बातमी देत असतो त्यावेळेस तिच्यातलं पॉझिटिव्ह काय आहे हे सुद्धा द्यायला पाहिजे, जसं आपण निगेटिव्ह देतो. तर पस्तीस कोटी रुपये जेव्हा निधी या रेल्वे स्टेशनला मिळतोय आणि एक अतिशय सुंदर आणि एक विकसित अत्याधुनिक बदलापूर शहराचं रेल्वे स्टेशन होणार आहे. त्याचबरोबर गेल्या अनेक वर्ष प्रतीक्षेत असलेल्या पावसाळ्यामध्ये जे काही प्रवासी, रेल्वे प्रवासी उन्हात उभे राहत होते, पावसाळ्यात पावसाळ्यात उभं राहायला लागायचं, अशा सर्व प्लॅटफॉर्मला वरून शेड येणार आहे. आणि हे सुद्धा सगळ्यात मोठं काम आपलं होतंय. त्याच्यामुळे याच्यानंतर हे काम झाल्यानंतर कोणीही रेल्वे प्रवासी उन्हात किंवा पावसात उभं राहू शकणार नाही, सर्वांना शेड मिळणार आहे. दुसरं महत्वाचं म्हणजे की प्लॅटफॉर्म क्रमांक तीन आणि प्लॅटफॉर्म क्रमांक आता होणारा चार, जो रेल्वे तिसरी रेल्वे आणि चौथी रेल्वे जी होते ती झाल्यानंतर हे सगळे प्लॅटफॉर्मचं रुंदीकरण होणार आहे आणि त्यानंतर मग अनेक सुविधा आपल्याला मिळणार आहेत. याच्यावरती काल मी स्वतः एम आर बी सीचे लोक ज्यावेळेस आले होते या ठिकाणी, काही रेल्वेचे अधिकारी आले होते, त्यांच्याशी मी स्वतः जाऊन चर्चा केलेली आहे की काय ॲक्च्युली सु-, सुविधा मिळणार आहेत, कशा प्रकारच्या सुविधा रेल्वे प्रवाशांना मिळणार आहेत. त्यावरती मी डिटेल्स आणून त्याचे सर्व काही जे आहेत त्या डिटेल्स मी घेतलेले आहेत. परंतु विकास हा सगळ्यात महत्त्वाचा आहे. आजपर्यंत बदलापूर शहरामध्ये रेल्वेला जेवढे पैसे कधीच मिळाले नव्हते तेवढे पैसे मिळाल्यानंतर हे रेल्वेच्या प्रवाशांचं सुद्धा श्रेय आहे आणि खास करून आपले देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि कपिल पाटील यांना सुद्धा बदलापूरकरांच्या रेल्वे प्रवाशाच्या वतीनं मी मनापासून आभार व्यक्त करतो की अशा पद्धतीचा निधी आपण बदलापूरकरांना दिला. बघा, अफवांपेक्षा वस्तुस्थिती आपण जाणून घ्यायला पाहिजे की कुठेही प्लॅटफॉर्म क्रमांक एक, दोन, तीन आणि होम प्लॅटफॉर्म याच्यावरून इकडून तिकडे जाण्याकरता तुम्हाला सर्वीकडे सुखसुविधा दिलेल्या आहेत. म्हणजे लिफ्ट आहे, सरकते जिने आहेत, चढण्याकरता सरकते जिने आहेत, उतरण्याकरता सरकते जिने आहेत. परत या ठिकाणी डेक एक तयार होतोय, त्या डेकवरती तुमचं कॅन्टीन, तिकीट घर, टॉयलेट बाथरूम अशा सुविधा सुद्धा प्रवाशांना मिळत आहेत. कारण वाढती लोकसंख्या बदलापूरची लक्षात घेता या सुविधा मिळणं फार महत्वाचे आहेत आणि या सर्व सुखसुविधांनी हा प्लॅटफॉर्म तयार होणार आहे. आणि जेव्हा हा प्लॅटफॉर्मच्या या ज्या काही सुविधा पूर्ण होतील त्यावेळेस खऱ्या अर्थाने बदलापूरकर म्हणतील की बाबा खऱ्या अर्थाने आता आम्हाला सुखसुविधा मिळाल्यात. त्यात सगळ्यात महत्वाचं की रेल्वे प्रवाशांना पण आव्हान आहे की हे जे काम आहे हे मे ते जून एंडिंग पर्यंत पूर्ण करायचं आहे. परंतु माझी जेव्हा चर्चा रेल्वेच्या अधिकाऱ्यांशी झाली तेव्हा त्यांचं म्हणणं आहे की जर काय आम्हाला येथील नागरिकांनी, रेल्वे प्रवाशांनी जर काही कोऑपरेट केलं तर आम्ही मे एंडिंग पर्यंत कुठच्याही परिस्थितीत डे नाईट काम करून आम्ही हा सगळं काम संपवणार आहोत. आणि माझी अपेक्षा आहे बदलापूरकरांना की हात जोडून विनंती आहे की आपण सुद्धा आपल्या विकासासाठी, रेल्वेच्या विकासाकरता, रेल्वे प्रवाशांच्या विकासाकरता रेल्वेसाठी आपण कोऑपरेशन करूया आणि त्यांना मदत करूया, अशीच माझी विनंती आहे. आणि पुन्हा एकदा मी सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करतो की अशा प्रकारचा आपल्याला एवढा मोठ्या प्रमाणात निधी मिळाला तेव्हा धन्यवाद.
मी पहिल्या प्रथम रेल्वे मंत्रालय तसेच आपले लोकप्रिय खासदार श्री कपिल पाटील साहेब यांचे मी आभार मानतो, कारण काय गेले कित्येक वर्ष आपल्या बदलापूर स्टेशनचं बरेचसे कामं रखडली होती. त्या दृष्टिकोनात मला वाटतं दोन हजार सतरा साली पहिलं इन्स्पेक्शन झालं, शर्मा साहेब वगैरे होते त्यावेळी. त्यानंतर आपले क- कपिल पाटील साहेब खासदार झाल्यानंतर एक एक स्टेशनचा कायापालट होत गेला. आत्ताच काल आमचे आपले आपले भाजपचे इथले माजी नगराध्यक्ष राजन घोरपडेजी, त्याच्यानंतर इतर रेल्वेचे अधिकारी यांच्यावर काल आमचं बोलणं झालं. त्यावेळी बदलापूरचा कायापालट होण्या दृष्टिकोनात आम्ही माहिती घेतली तर आपल्या बदलापूर स्टेशनवरती जवळजवळ अकरा एक्सिलेटर, तीन लिफ्ट आहेत. त्यानंतर इतर जे आता सध्या कर्जत एंड आणि अ, कल्याण एंडला जे शेड नाही आहे त्या दृष्टिकोनात काल चर्चा झाली. तर काही कालावधी म्हणजे जवळजवळ पाच महिन्यामध्ये आपल्याला सर्व हे सगळे सुविधा भेटणार आहेत. तसेच आपल्याकडे दोन अजून बारा मीटरचे दोन एफओबी पण होत आहेत. त्या दृष्टिकोनातनं बरेचसे प्रवाशांना ये जा करणं सोयीस्कर होईल. मी पहिल्या प्रथम कपिल पाटील साहेबांचे आभार याच्यासाठी मानतो की बरेच कित्येक वर्ष रखडलेला होम प्लॅटफॉर्म पण आता जवळजवळ पूर्णत्वास आलेला आहे. काही दिवसातच त्याचं पण हे, उद्घाटन होईल अशी मी अपेक्षा करतो. तसेच ज्या सुविधा प्रवाशांना मिळत आहेत त्या प्रवाशा काही कालावधीनंतर प्रवासी म्हणतील, अरे वा, आपल्या बदलापूर स्टेशनचा कायापालट झालाय. आम्ही प्रवासी संघटनेच्या माध्यमातून वेळोवेळी आम्ही प्रवाशांना कशा सुविधा भे- मिळतील या दृष्टिकोनातून आम्ही आपले खासदार कपिल पाटील साहेब, त्याच्यानंतर रेल्वेचे अधिकारी यांच्याशी स- संगनमत करून प्रत्येक वेळी आम्ही ते प्रयत्न करतो का आपल्या प्रवाशांना इथल्या सोयी सुविधा योग्य प्रकारे मिळाव्यात ही आमची अपेक्षा असते. तर आम्ही पहिल्या प्रथम मी परत एकदा मी कपिल पाटील साहेब, त्याच्यानंतर रेल्वेचे अधिकारी, इथले स्टेशन मास्तर आणि इथले काही जे लोकप्रतिनिधी निधी आहेत त्यांचा मी आभार याच्यासाठी मानतो की वेळोवेळी आम्ही आमच्या याला पाठपुरावा म्हणजे त्यांनी सहमती देऊन आमची ही कामं पूर्णत्वास नेतात. आणि जो आमचं एकच ध्येय, आम्ही जरी इथे कामानिमित्त बदलापूरला जरी आलो तरी आमचं एकच ध्येय असतं की माझ्या परिसरातील किंवा माझ्या स्टेशनचं कायापालट होऊन लोकांना, प्रवाशांना चांगल्या सुविधा मिळणं हीच आमची अपेक्षा असते. बाकी आम्हाला काही नको.